जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक तथा मनसेचा जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी. परभणी शहर महानगरपालिका निवडणूक 2026च्या अनुषंगाने जिल्हाध्यक्ष रुपेश भैया देशमुख यांच्या सूचनेनुसार दिनांक 22/12/2025 रोजी ठीक 12 वाजता सर्व इच्छुक उमेदवारांच्या बैठकीचं आयोजन हॉटेल मधुरभोज वसमत रोड येथे केलेले असून तरी ह्या बैठकीसाठी सगळ्यांनी हजर राहावे असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही करीत आहोत. आणि दुपारी 12च्या बैठकीच्या नंतर दुपारी 3 वाजता सर्व पत्रकार बांधवांना सूचित करण्यात येते की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पत्रकार परिषदेचे आयोजन हॉटेल मधुरभोज वसमत रोड येथेच केलेले आहे, ठीक दुपारी 3 वाजता. तरी सर्व पत्रकार बांधवांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी आमच्या ह्या पत्रकार परिषदेत हजर राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष रुपेश भैया देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणराव रेंगे, जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्यातर्फे करण्यात येत आहे. चालेल, जय महाराष्ट्र.